એકનાથ શિંદે છે અજીત પવાર કર आणि पेपरवर वर आम्हाला पंधरा हजार तुम्हाला मानधन वाढ केली पण हे गेंड्याच्या कातड्याचं सरकार आहे आणि आमचा संप दोन महिन्यापासून चालू आहे आमच्या आशा भगिनी तिकडं मुंबईला दोन महिन्यापासून आझाद मैदानावर उन्हात आता आंदोलन करीत आहे त्यांना तिथं ना जेव्हा का, ना काही आणि ह्या एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे मोदी सरकार हाय हाय हे सरकारला आता आम्ही मतदान केंद्रावर बहिष्कार टाकणार आहे आमचा जी आर निघाला पाहिजे किमान वेतन आमचं पंधरा हजार रुपये लागू झालं पाहिजे नाहीतर आम्ही काम बंद आंदोलन तर चालूच ठेवणार आणि पुन्हा आता पोलिओ आला आहे पुलिओवाला आहे वा, त्यामुळे आम्ही पोलिओवर सुद्धा मात करणार आहोत कितीही आम्हाला आमच्या आरोग्य केंद्रामधून आधार कार्ड टाका हे काढा ते टाका ही माहिती जरी दिली तर कोणी अशा नीती माहिती दिली नाही पाहिजे कारण की हे भूलथापीच सरकार आहे आम्हाला निस्त फसवं आश्वासन देत आहे आम्ही आज या सरकारचा चपलेने निषेध केला आहे चपलेने त्यांचं तें... त्यां त्यांना हे केलेले आहे स्वागत केलेलं आहे हा मनोज जरंगे पाटलांना दिलं आज तोही बिचारा एक हक्कासाठी किमान अन्न पाण्यासाठी त्यांनी आंदोलन केले तशाच आमच्या आशा भगिनीनेही एक मनोज जरंगी आपणही हो म्हणून त्यांनी पण तिथं दोन महिन्यापासून मोठ्या संख्येने आंदोलन केले आणि आम्ही चौग तालुक्यामध्ये वारंवार आंदोलन करीत आहोत तरी त्याची सरकारला जाण नाही तो बिचारा चला फेकून द्या देवेंद्र फडणवीस आम्हाला त्यांनाही फसवलंय असं वाटतंय आम्हालाही वाटतं आमचं जर समजा वेतन निघालं हे आरक्षण मिळालं तर आमचाही काहीतरी फायदा होईल फुल ना फुलाची पाकळे आम्हाला पण त्याच्यामधून मिळेल त्यामुळे आमचं या सगळ्या आशा भगिनी आम्ही एकाजुटीने जुटीने तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने प्रत्येक वेळेस आंदोलन करीत आहोत किमान हे वेतन मिळालंच पाहिजे